पेण तालुक्यातील बोरगाव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या तांबडी येथील दगडखाणीतून गौण खनिज वाहून नेणाऱ्या ओव्हरलोड डंपरने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात तांबडी आदिवासी वाडी येथील नाम्या निरगुडा हा मोटरसायकल चालक गंभीर जखमी झाला असून त्याचा पाय निकामी झाल्याचे समजते. याबाबत सविस्तर वृत्त असे की सायंकाळी चारच्या सुमारास तांबडी आदिवासी वाडीवरचे बाजूस असलेल्या दगडखाणीतून क्षमतेपेक्षा जास्त गौण खनिज वाहू भरून नेणाऱ्या ओव्हरलोड डंपरने मोटरसायकलला धडक दिली. या अपघातानंतर डंपर चालकाने घटनास्थळावरून पलायन केले, तर नाम्या निरगुडा हा अपघ या अपघातग्रस्त युवकाला वैद्यकीय उपचारासाठी पेण येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सदर अपघाताची चौकशी पेण पोलिसांकडून सुरू आहे.